नाशिकमध्ये गणपती मिरवणुकीत वाद्य वाजवत ढोल ताशा बॅन्जो पार्टी पोलीस प्रशासनाच्या नियमांचे पालन केल्याबद्दल पोलिसांचे आभार. नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाच्या भद्रकाली येथे पोलीस आयुक्त संदीप कर्ण यांच्या मार्गदर्शनाखाली एक बैठक झाली. पोलीस स्टेशनमध्ये आज ढोल ताशा टीम बॅन्जो पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीत पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण साहेब, पोलीस उपायुक्त नितीन जाधव, सरकारवाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड, ढोल ताशा पथकाचे प्रमुख अध्यक्ष, ढोल ताशा पार्टीचे मालक उपस्थित होते. गणपती मिरवणुकीत स्पॉटिंग टाळण्यासाठी अनेक नियमांचे पर्याय देण्यात आले होते. मिरवणुकीदरम्यान कोणत्याही ढोल आणि बँजोचा ताफा वीस मिनिटांपेक्षा जास्त काळ एकाच ठिकाणी राहणार नाही. त्यामुळे रस्ता पूर्णपणे बंद होणार नाही याची काळजी घ्यावी लागेल. रस्ता मोकळींची वाद्ये वाजवली पाहिजेत. गणेश मंडळांनी मिरवणुकीदरम्यान स्वयंसेवक घ्यावेत आणि त्या स्वयंसेवकांनी येणाऱ्या लोकांच्या देहबोलीनुसार वागू नये. मिरवणूक केवळ मिरवणुकीदरम्यान गणेश मंडळांनी ठिकठिकाणी उभारलेल्या स्वागत कक्षांसमोर ढोल बँजोच्या ताफ्यासह शांततेत संगीतमय मिरवणूक काढावी. याची जाणीव मंडळाच्या सदस्यांनी व स्वयंसेवकांकडे कोणत्याही प्रकारची धारदार शस्त्रे नसावीत, असे निर्देश पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी गणेश मंडळांना दिले आहेत.
या गणेशोत्सवाच्या अनुषंगाने भद्रकाली पोलीस ठाणे येथील ढोल पथक सभासदांची अध्यक्षांची बैठक झाली. यामध्ये त्यांच्या सर्व समस्या जाणून घेण्यात आल्या. मिरवणूक मार्गामध्ये काही अडथळा येऊ नये, मिरवणूक सुरळीत पार पडावी यासाठी काही या ठिकाणी सूचना करण्यात आलेल्या आहेत. त्याला ढोल पथकांनी मान्यता दिलेली आहे. मुख्यत्वे म्हणजे यांच्यामध्ये एकूण एका वेळेस किती वाद्य वाजतील याच्याविषयी मर्यादा देण्यात आली. त्यानंतर वाद्य त्यांनी कोणत्या ठिकाणी किती वेळ वाजवायचं हे देखील निश्चित करण्यात आलेलं आहे. तसेच ढोल पथकांच्या किती रांगा करायच्या, चार किंवा दोन करायच्या, याच्याविषयी देखील त्यांना सूचना करण्यात आलेल्या आहेत. आणि सर्वांच्या अनुषंगाने एका वेळेस कमीत कमी एका वेळेस जास्तीत जास्त पन्नासच वाद्य वाजतील. तसेच एका ठिकाणी जास्तीत जास्त वीस मिनिटंच वाज वादन करता येईल. आणि जे काही चिंचोळे रस्ते आहेत या ठिकाणी त्यांनी दोन दोन रांगा कराव्यात. तसेच जी दोर लावला असतो त्या दोरमध्ये त्यांनी येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना रस्ता मोकळा ठेवावा अशा त्यांना सूचना करण्यात आलेल्या आहेत.
सर, काही महिला.
सर्व ढोल पथकांची स्वतःची जबाबदारी आहे की त्यांनी आपल्या पथकातील वाद्यांची काळजी घ्यावी. तसेच लहान मुलांचा फार समावेश करणं हे देखील त्यांना सांगण्यात आलेलं आहे. सोबत फर्स्ट एड ठेवावं. तसेच आम्ही महापालिकेला यांना पत्रव्यवहार देखील केलेला आहे की त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स ठिकठिकाणी उपलब्ध असावी.
काही
सर, यंदा आपण ढोल पथकाच्या डेसिबल.
प्रत्येक मिरवणुकीमध्ये सर्व वाद्यांचं ढोल डेसिबल मोजण्यात येतं. त्याचप्रमाणे ढोल पथकांना देखील डेसिबलची मर्यादा आहे, ती देखील मोजण्यात येईल.
काही.
पथकांमध्ये फक्त ढोल असेल, कुठल्याही धोकादायक वस्तू वापरण्यात वापरण्यात येणार नाही हे स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे.
सर, ते पार.
ज्या कुठल्या गोष्टीमुळे मिरवणुकीस बाधा येऊ शकते, कुणाला इजा होऊ शकते, अशा गोष्टींना परवानगी असणार नाही.
Thank you sir.